नमस्कार, मी सध्या आहे शाहूनगरमध्ये. शाहूनगरमध्ये सातारा पालिकेच्या वतीनं पॅरेंट स्कूल परिसरात निकृष्ट दर्जाच्या नाल्याचं काम चालू आहे, हे आम्ही सातारा पालिकेचे मुख्याधिकारी बापट यांना दाखवून दिलं. मात्र त्यानंतर पालिकेचे काही अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील यांच्याकडून तुम्ही कोणते तांत्रिक अ, अभ्यास केला आहे की तुम्ही या कामाला निकृष्ट दर्जाचं म्हणताय? परंतु आम्ही ती जी बातमी जी दाखवली होती त्या त्याची इत्थंभूत माहिती होती आम्हाला, त्यामुळं आम्ही त्या बातमीला थेट पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनाच आवाहन केलं होतं. त्या घटनेला आज दोन महिने पूर्ण होत आहेत. गेल्या दोन दिवसापूर्वी साताऱ्यात मोठा पाऊस झाला आणि ह्या पहिल्याच पावसामध्ये ह्या पालिकेनं बांधलेल्या ह्या नाल्याचं ही अवस्था आहे. आता हा नाला करत असताना या पालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही वारंवार सांगितलं की साहेब, बापट साहेब, या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम होतं आहे. मात्र त्यावेळी हे काम पूर्ण होईपर्यंत पालिकेच्या अधिकाऱ्यांनी सारवासारव केली. सगळं झाल्यानंतर या घटनेचा पाठपुरावा केल्यानंतर पालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, आम्ही संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट केलं आहे. मग जर या ठेकेदाराला बापट साहेबांनी ब्लॅकलिस्ट केलं होतं तर मग या ठिकाणी हे काम का सुरू होतं, नेमकं कारण काय होतं? तर ग- काही दिवसापूर्वी सातारा पालिकेत एक चर्चा सुरू झाली, ती म्हणजे ह्या नाल्याचं ज्या ठेकेदारानं काम केलं आहे तो ठेकेदार हा पुण्याचा आहे मूळचा, परंतु त्यानं या ठिकाणी साताऱ्यात आपले पाय रोवायला सुरुवात केली. त्यानं आज अखेर या ठिकाणी साताऱ्यात केलेली कामं ही अशाच पद्धतीची केलेली आहेत. त्या कामांवर देखील अशीच बोगसगिरी उघड झाली आणि त्यामुळे त्याला ब्लॅकलिस्ट केलं. परंतु ब्लॅकलिस्ट असताना देखील पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी हे काम त्याच वेळी का काढून घेतलं नाही हा प्रश्न होता. शासनाच्या पैशाचा अपव्यय या ठिकाणी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तुम्ही या ठिकाणी बघू शकत असाल, पहिल्याच पावसामध्ये हा नाला कोसळलाय. एकूणच आम्ही या नाल्यातील जे स्ट्रक्चर आहे त्या स्ट्रक्चरमध्ये जे लोखंड वापरले ते चुकीच्या पद्धतीनं आणि कमी प्रमाणात वापरल्याचं आम्ही या ठिकाणी अधिकाऱ्यांना, पालिकेच्या काही कर्मचाऱ्यांना ओरडून ओरडून सांगत होतो. परंतु त्यांनी तुम्हाला कोणती टेक्निकल माहिती आहे असं म्हणून आम्हाला या ठिकाणी उत्तर देण्यास टाळाटाळ केली आणि आम्हाला चुकीचं ठरवलं. परंतु आज जर आपण ही परिस्थिती बघितली तर अतिशय नि- हा भयानक प्रकार आहे आणि पालिकेचे अधिकारी अशा ठेकेदारांना नेमकं कोणाच्या आशीर्वादानं किंवा त्यांना का पोहोचतंय हा महत्त्वाचा विषय. एकीकडं सर्वसामान्य सातारकर कररूपी शासनाकडं किंवा पालिकेकडं आपला कर भरतात का तर त्यांना सोयीसुविधा मिळाव्यात, परंतु या सोयीसुविधांच्या नावाखाली अधिकारी आणि ठेकेदार मिळून हे या ठिकाणी पैसे खाण्याचं काम करतायत की काय अशी परिस्थिती पाहायला मिळते. यामुळं या झालेल्या कामातील भ्रष्टाचार आता उघड झालेला आहे आणि वरुण राजानंच हे झालेलं काम किती निकृष्ट दर्जाचं हे पहिल्याच पावसात दाखवून दिलं. त्यामुळं आता पालिकेच्या अधिकारी संबंधित ठेकेदारावर नेमकी काय कारवाई होते हे पाहणं गरजेचं राहील. नमस्कार, मी सध्या आहे शाहूनगरमध्ये. गेल्या काही दिवसापूर्वीच हा शाहूनगरचा जो पेरेंट्स स्कूलचा रस्ता आहे या ठिकाणी नाल्याचं काम सुरू होतं आणि ते किती निकृष्ट दर्जाचं हे आम्ही दाखवून दिलं होतं, परंतु पालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. काका, तुम्ही या परिसरातच राहताय, काय सांगाल?
हो.
दोन महिन्यापूर्वीच हा नाला झाला होता, काय तुमची प्रतिक्रिया?
ज्यावेळेला काम सुरू होतं त्याच वेळेला असं दिसून येत होतं की पूर्णतः कॉन्ट्रॅक्टरनं नि निकृष्ट दर्जाचं काम करत असल्याचं दिसून आलेलं आहे. आणि यापूर्वीसुद्धा नाला करत असताना या बाजूला खड्डे तसेच ठेवले होते, चर तसेच ठेवल्या होत्या आणि त्या त्या चरीमध्ये दोन तीन गाड्यासुद्धा ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट झालेले होते. त्यामुळं पालिकेच्या अधिकाऱ्यांनी याबाबत संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर योग्य ते कडक आणि दंडात्मक चांगली क कारवाई करावी किंवा फौजदारी कारवाई करण्याचं मी पालिका नगरपालिका अधिकाऱ्यांना सूचित करतोय.
तुम्ही काका, तुम्ही इथले रहिवासी असाल, तुम्ही पालिकेकडे कर रुपये टॅक्स जमा करताय, परंतु अशा पद्धतीने जर अशी कामं देऊन ठेकेदारांची जर खिसे भरण्याचं काम पालिका करत असेल तर त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
हो हो. हे पूर्ण पालिका अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे आणि त्याला सर्वस्वी पालिका अधिकारी आणि मुख्याधिकारी पूर्णतः जबाबदार आहेत. आणि आमच्या का आम्ही जो कर भरतो त्याचा पूर्णतः हा दुरुपयोग चालल्याचं दिसून येतं.
ओके, नक्कीच या ठिकाणी तुम्ही बघितलं असाल की पालिकेच्या वतीनं या ठिकाणी सुरू असलेल्या या कामात किती भ्रष्टाचार आहे आणि या कामाकडं लोकांच्या देखील मोठ्या तक्रारी असताना देखील पालिका प्रशासन याकडे कारवाई करत नाही. त्यामुळं नागरिकांमधून मुख्याधिकारी बापट साहेब असतील किंवा संबंधित अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करत आहेत. महेश पवार, शाहूनगर, satara.